आणि तिथं मारून टाकलं. आम्ही विचारलं की का मारलं त्याला, कशासाठी? तर साडेपाच लाख रुपये सुपारी द्यायची कारण तर म्हणे की अं, आणि आरोपी सुटले पण आम्हाला न्याय नाही भेटला.
ऑडिओ चालू आहे ना?
आम्हाला तर साहेबांना सांगितलं की एवढी एवढीचा दगड मारला आणि तुमचा भाऊ मरून पडला.
फक्त एवढं एवढं कुठे दगड आहे?
फोटो दाखवा.
कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला?
ग्रा- ह्या- हा, शहरीला.
फलटण. मग काय पोस्टमार्टम वगैरे?
काहीच मिळालं नाही आम्हाला.
आम्हाला काहीच नाही अजून, आम्हाला माहिती नाही तोपर्यंत आरोपी बाहेर.
प्रकरण काय आहे?
काय झालं नक्की सांगा काकी, काय घडलंय?
घडलंय असं की हा मुलगा कामाला होता.
चाय बी मिळतो का रे तिथे?
कुठं?
संध्याकाळच्या वेळेला इथे आपल्या
हे गौरी बबन खुडे आहेत, यांचा भाऊ आहे, यांच्या भावाचा खून झाला या परिसरामध्ये आणि ती आरोपी सगळे सुटले.
नाना नानी पार्क.
त्यांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट काय अं, मिळालाच नाही यांना.
मिळाला नाही.
आणि विशेष म्हणजे हे सगळं एक त्याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहे. ही प्रकरणं फार भयंकर आहेत की एका पोलीस स्टेशनच्या हद्दीत पुन्हा पुन्हा प्रकरणं येतात. आणि या माऊलीचा भाऊ जेव्हा गेलेला आहे तेव्हा महाडिक आहे, ज्या महाडिकांवर माझे अनेक आरोप आहेत. तर आ- हा तो भाऊ आहे.
मारून ते मारून त्याला पुरून टाकलं. हे बघा, हे पोलीस स्टेशन तिथं गेल्यानंतर हे सगळं मिळालं.
त्याला फक्त अर्धा पाय कदाचित लागतो.
कुठं झालं होतं?
ताई, थोडं फोटो दाखवतो, फोटो खाली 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 घ्या ना थोडं. राहू दे, राहू दे तसंच.
अशा परिस्थितीत पोलिसांनी एवढी चौकशी केली नाही आणि आम्हाला सांगताना सांगितले की एवढा दगड इथं लागल्यामुळं जीव गेलाय त्याचा.
आणि अशा अनगिनत कहाण्या इथे आहेत.
आता हे एका एका दगडाने जीव करून पूर्ण केली का माणसं?
कधीची घटना आहे? घटना कधी?
आता ते दोन हजार सहा मध्ये, सहा महिन्यात,
जून मध्ये काल पण झालं त्यावेळेस गाडी घेऊन आला. काल तो इथल्या पोलीस स्टेशनला
सहा महिने.
या दहा तारखेला चार महिने होते.
दहा तारीख सहावा महिना.
तुम्ही पोलीस कंप्लेंट दिली
एक मिनिट, एक मिनिट.
ग्रामीण पोलीस स्टेशन फलटण.
दिली होती सातारला.
फलटण ग्रामीण पोलीस.
इथं बी दिली, सातारला बी दिली.
हा, पी एस I पाटील ना खरी फिर्याद घेतली नाही. त्याचे सगळे माणसं बोलवून घेऊन मला बाहेर काढलं.
फिर्याद कुठं आणलं नाही.
मी अगोदर गेला आणि
आता हे
हे संपदा मुंडे प्रकरणातले पाटील आणि हे पाटील एकच आहेत.
बोलून माझ्या एकच आहे, ते एकच आहेत. आणि सुनील महाडिक पण ह्या माझं प्रकरण जून मध्ये जे एफ आय आर झालं त्यावेळेस सुनील महाडिक होते आणि त्यांनी पण मला बोलवून म्हणजे दाब देऊन तू प्रकरण मागं घे, राजकीय दबावाखाली येतीस का, खोटं बोलती म्हणून मला त्यावेळेसही त्यांनी दाब दिला. आणि हे मा- पूर्ण मी शी हा शीतल विकास लंबाटे, राहणार उपळवे.
ठीक.
माझे चुलत दीर बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, माझे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे कार्यकर्ते दोन हजार चौदा मध्ये उप सरपंच होते आणि त्यांनी आमच्या आमची स्वतःची जागा आहे, त्या जागेच्या बाब आमच्या जागेच्या कड्याने कंपाऊंड घालत होते. त्यावेळेस मी आडवी गेल्यावर त्यांनी माझ्या पोटात लात घातली, मारहाण केली आणि मग मी त्यावेळेस पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशन फलटण येथे गुन्हा दाखल केला, तर त्यांनी त्या एफ I वर काही कारवाई केलेली नाही.
आम्हाला तर मॅडम आम्ही भाकरी कालवून खातो, आम्हाला ह्याच्या पलीकडे काय नाही. मग साडेचार लाख रुपये सुपारी घ्यायचं कारण काय हे सुद्धा आम्हाला माहिती नाही. तोपर्यंत आरोपी बाहेर.
आणि काल गेल्या रविवारी इथं मुख्यमंत्र्याची सभा असताना आम्ही नवरा बायको आलो होतो, त्यावेळेस आमचा ऍक्सिडेंट झाला म्हणून माझा भाऊ, माझे दोन मेहुणे आणि बहीण मला नातेवाईक माझे बघण्यासाठी आले.
अरे ढकलू नका.
तर काल सकाळी पाणी सकाळी सात वाजता आले, भरत असताना त्या डायरेक्ट राजेंद्र फक्कड लंबाते आणि त्याचे सगळे साथीदार डायरेक्ट तलवार दगडानं मारहाण केली आणि तो कुऱ्हाड घेऊन मारण्यासाठी आला आणि म्हणला ह्यांना की तुझ्या मेहुण्याला बाहेर काढ, तुझ्या बायकोला बाहेर काढ, त्यांना मारतोच हाणतोच. आणि मी त्याचे व्हिडिओ सुद्धा काढलेले आहेत, माझ्याकडे व्हिडिओ व्हिडिओ आहे. आणि मी एकशे बाराला फोन केला, गाडी बोलून घेतली, ती अर्धा पाऊण तासानं गाडी आली आणि मी नऊ वाजताच पोलीस स्टेशनला होते. त्यांनी मला बसवून घेतलं, तासभर बसवून घेतलं असताना सुद्धा त्यांनी माझी फिर्याद घेतली नाही. म्हणले त्यांना सगळ्यांना बोलून घेत बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर त्यांनाच आतमध्ये घेतलं. आणि माझे मिस्टर शिकलेले नाहीत, त्यांना बोलायचं कळत नाही. तर का ह्याच्यात मी
इकडे दाखवा चॅनल.
इकडं ताई तुम्ही
हा आणि तलवार डायरेक्ट घेऊन त्याची सगळी राजेंद्र पकडला माते त्याची सगळे माणसं
मोबाईल थोडासा खाली घ्या. सगळ्यांना शेअर करा.
दोन करा.
दगड हाणतोय मारून. तरी पी एस I Patil मला म्हणतो त्यात कुठं तलवार दिसती की तुझ्या तुझा भाऊ रिव्हॉल्वर घेऊन आला होता, त्याच्या गाडीची तपासणी करायची आणि त्यांनी माझी फिर्याद नोंदवून घेतली नाही. आणि त्या पोलीस स्टेशनला मला एवढी गलिच्छ वागणूक देण्यात आली. त्याची सगळी माणसं, आमच्या गावचे सरपंच विक्रम गोरख लंबाते त्यांना पण बोलवून घेतलं, त्याची सगळी माणसं आतमध्ये बसवली.
कोणत्या पक्षाची लोक?
सगळे बीजेपीचे आहेत, बीजेपीचे सगळेजण.
हे बघ.